नाचो कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे.
आपली भट्टी आता तापत चालली, कळलं का? आता खऱ्या अर्थाने कीर्तनाला आता सुरुवात झाली. हा, पण कीर्तन तोपर्यंतच करावं जोपर्यंत मांडी हल्ली नाही. कळलं का? किती ब्रह्मज्ञान असू द्या, किती तत्वज्ञान असू द्या, प्रत्येक काळात काहीतरी काळ वेळ असतो, बरं की नाही? हा, आणि काळ वेळ श्रोत्यांचा सुद्धा हे बघायचं नसतं. काही आमच्याकडे सांगतात बाबा की कीर्तनाला गेल्याच्या नंतर लोकांना पा-, लोकांकडे पाहायचं, त्यांना बरं वाटत असलं तर तुमचं चालू ठेवायचं, त्यांच्या इकडं तिकडं झालं का आपलं आवरायचं. आणि नाहीतरी काय असं असतं माहिती का, कीर्तन चार तास केलं तरी तेवढेच लोक पैसे देतात, मग एका तासात का आवरू नये? आणि बुवा लोक म्हणतात उद्या आपल्याला काळ्याचं कीर्तन आहे, त्याच्यामुळे आवाज सांभाळून ठेवला पाहिजे, बरं का? असं काही नाही. मला असं वाटतं कधी कधी बरं का की आपल्याजवळ जे असलेलं आजच्या आज सांगून टाकलेलं बरं, उद्या आपण गचकलो मेलो तर कोण सांगेल? जिम्मेदारी आपली, सांगितलं पाहिजे. काय सांगितलंय, ज्याला कळतं ना त्यांनी सांगावं, बरं का? आंधळा माणूस आहे ना, आंधळा माणूस रस्त्याने रस्ता ओलांडत असताना गाड्या भरपूर येतात, ज्याला डोळे आहेत ना त्यांनी त्याचा हात पकडावा आणि त्याला त्या बाजूला नेऊन सोडावा, त्याच्यावर मेहरबानी नाही. नाही तर त्याला सोडायचं मग सांगायचं आता मी तुझा गुरु आहे बरं का, हा मला मला आठवण ठेवत जा. गुरु कशासाठी करायचा? गुरु कशासाठी करायचा? ज्याला जन्म मरण टाळता येतं दुसऱ्याचं त्याला गुरु म्हणतात. हा, नाहीतर मग त्यांनी सांगितलं गुरु व्हायला लय सोपं वाटतं. हा, म्हणून संत म्हणतात या कलियुगामध्ये कधी कोणाचा शिष्य गुरु व्हायचं नाही, कोणाचा नोकर झाला ते चालेल बरं का, पण कधी गुरु व्हायचं नाही. हा, मेघ दृष्टीने करावा उपदेश, न करावा शिष्य कलियुगी. मेघ दृष्टीने उपदेश करायचा, पण कलियुगामध्ये शिष्य करायचा नाही. पण शिष्य करायचं म्हणजे कोणाला माळ नाही घालायची का? घालायची, पण त्याला म्हणायचं नाही का आता मी तुझा गुरु आहे म्हणून. कळलं का? आई, दिवाळीला बघा आपण दिवे लावतो ना, हुशार बाई आहे ना हुशार, ती एक माचीची काडी वाया घालवते आणि एक पंती पेटवते आणि ती पंती घेऊन पंचवीस पंत्या पेटवून टाकते, है ना? हुशार असते ती बरं का. हा, आता माझ्यासारखा कीर्तनकार बुवा आला तुमच्या गावाला आणि तुम्ही जर विचारलं, महाराज परवा दिवशी भरत तुम्ही गोष्टी सांगत होता आम्हाला, ह्या दिवे आम्ही पंचवीस पेटवले, त्यातला पहिला कुठला पेटवला सांगता का तुम्ही? सांगता येईल बुवाला? दीप दीप लाविजे, ज्ञानोबाराय म्हणतात, मी म्हणत नाही. दीप दीप लाविजे आदिल कोण न ओळखीजे. मग गुरु कोण आणि शिष्य कोण? कोणी कोणाचा गुरु नाही, कोणी कोणाचा शिष्य नाही. फक्त ज्योत से ज्योत लगाते चलो आणि प्रेम की गंगा बहाते चलो. म्हणून लोकांनी तुम्हाला गुरु म्हणावं, पण तुम्ही स्वतःला गुरु समजू. उद्धवाला एवढंच सांगितलं. म्हणून हरिपाठ काय म्हणतो माहितीये का? उद्धवा लाधला कृष्ण दाता नाही, उद्धवा लाधला कृष्ण जाता जाता. आम्हाला जाताना कृष्ण प्राप्त झाला उद्धवाला. तेव्हा सांगितलं हे ज्ञान तुला सांगतोय, पण ते कोणाला सांगत असताना मी तुझा गुरु आहे असं समजू नको. मग काय कर, जसा पाऊस पडताना असं पाहत नाही का ह्या शेतामध्ये लोक संडास करायला जातात, तिथं कसं काय मी पडू. मेघवृष्टीने करावा उपदेश, न करावा शिष्य कलियुगी. नवे नवे मेघ उदार उदार नाही पाहत हगंदारी शेत. सांगितलंय कोणी कसा पण असू दे, कितीही कसा पण असू दे. माझे सद्गुरू सांगायचे, बाबा शाण्यानं भरपूर लोक सांगतात, पण ज्यांना लोक ज्यांच्या तोंडाचा घाण वास येतो, ज्यांच्या तोंडाला असा जवळ बसल्याच्या नंतर असं झटका मारतो, असे जे लोक आहेत ना, त्यांना कधीतरी पाठीवर त्यांचे हात फिरून पहा, तेच लोक लायकीचे आहेत. आणि तुम्हाला सांगतो, दारू पिणारा माणूस जर परमार्थाला लागला तर तो बाबाचं कीर्तन कुठं असलं तरी तिथपर्यंत जातो बरं का तो, पण शाणा नाही जात. आपण ऐक नाही, कधीच ऐकले बाबांचं कीर्तन, जाऊ द्या. हा, त्याला कोण म्हणतात जास्त साफसुथरी, कारण त्याला कळलेलं असतं. दारू पिणारा माहिती आहे का, हो, मावऱ्याहून इथं उतरली ना, मावऱ्या परत पायी जाईल तो, पण पिऊनीची निष्ठा आहे त्याची. आमची निष्ठा निष्ठी आहे, आम्ही करायचं म्हणून करतो. असं नको व्हायला म्हणून सांगितलं. सद्गुरू वाचूनी संसारी तारक, नशेचे निष्कंटका नकुन इंद्र चंद्र देव ब्रह्मादी करून. इंद्र चंद्र देव जरी तुम्हाला प्रसन्न झाले तरी सुद्धा तुमच्या मनातला संशय काढू शकत नाही. कारण ब्रह्मदेव संशयामध्ये होता देवाच्या बाबतीत, तो आपला संशय काढेल का? नाही. जे संशयातून बाजूला झाले, सांगितलं जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरु वाक्य मन धुतले आणि आत्मस्वरूपी घातले हरवून. ज्यानं भ्रांतीपासून आपलं मन बाजूला काढलंय आणि गुरुवाक्याने त्याला धुतलंय आणि आत्मस्वरूपाच्या ठिकाणी त्याला स्थिर केलंय, तोच या ठिकाणी. म्हणून उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती परविती आरती शिष्याची या. शिष्यासाठी गुरु म्हणजे देव असला पाहिजे आणि ज्याला आपला गुरु देव वाटत नाही तो शिष्य करंटा, उपजोनी करंटा, नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसे. म्हणून मी नेहमी सांगतो बरं का, आपल्याला ज्या गुरुंना आपल्याला तो मंत्र दिलेला असतो तो गुरु तो माणूस नसतो बरं का. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ज्या दिवशी तुम्हाला देव आवडतो ही गोष्ट जास्त गरजेची नाही, पण देवाला तुम्ही आवडले पाहिजे. आणि देवाला तुम्ही ज्या दिवशी आवडले त्या दिवशी एक गोष्ट घडत असते. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम
माझा विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव,
माझ्या विठोबाचा
कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव,
आपणाची देव
होय गुरु, आपणाचे देव होय गुरु, होय गुरु, होय गुरु.
पडिया
देह भाव पूर्वावे वासना, पडिया देह भाव पूर्वावे वासना, पडिया देह भाव पूर्वावे वासना, पडिया देह भाव पूर्वावे वासना.
हो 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 हो. माझ्या माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. ज्या दिवशी तुम्हाला कुठून ना कुठून काहीतरी देवाच्याकडून देवाची सेवा घडलेली असेल, ती भगवंताच्या जर चरणाजवळ रुजू झाली ती सेवा, तर तोच भगवंत गुरुच्या रूपानं येऊन आणि तुम्हाला अनुग्रह करतो आणि अनुग्रह केल्याच्या नंतर आपल्या स्वरूपामध्ये विलीन करून घेत असतो. म्हणून देव आपल्याला आवडणं सामान्य विषय झाला, पण देवाला आपण ज्या दिवशी आवडतो त्या दिवशी आपल्याला गुरु करावासा वाटतो. हा, म्हणून सांगितलंय, गुरु बिन कोण बतावे बाट, बडा बिकट हे यमघाट. म्हणून या भवसागरातून तरायचं असेल तर आपल्याला गुरुशिवाय तरणोपाय नाही. म्हणून संतांच्याकडे जावं. संत, गुरु, सद्गुरू हे एकाच शब्दाचे अर्थ आहेत. म्हणून ज्या संतांच्या कृपेनं आपण त्या भगवंताच्या कृपेनं इथपर्यंत आलो, त्या पांडुरंग परमात्म्याचं सगळ्यांनी एक वेळा भजन करायचं. विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
रखुमाई रखुमाई रखुमाई रखुमाई रखुमाई रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई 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 विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई।
विठोबा रखुमाई रखुमाई
वंचना करीती जनद्रष्ट नष्ट मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंदितासी. संतांचा विषयी प्रत्येकाच्याच मनामध्ये आदर असेल असं नाही. द्रष्ट लोक, नष्ट लोक, खळ असे जे लोक आहेत ती संतांची निंदा करतात. संत कळणं कठीण आहे, पण संत भेटणं कठीण नाही, बहु अवघड आहे संत भेटी. पण तो एक शब्द पुढच्या चरणात टाकला, परी जग जेठी. देवाची कृपा झाल्याशिवाय संत भेटत नाही आणि संतांची भेट झाल्याशिवाय देव कळत नाही. कळलं का तुम्हाला? सिद्धांत लक्षात घ्या बरं का. देवाची कृपा झाल्याशिवाय संत भेटत नाही आणि संत भेटल्याशिवाय देव कळत नाही. नामदेवरायाला देव भेटला होता पण कळला देव ताटात जेवत होता पण देव कळला नव्हता. आणि देव कळत नाही तो परत जन्म मरण टळत नाही. आणि कसा कळावा देव?
बघा, हे समस्त ही वासुदेव, हे सगळं विश्व भगवंताच्या रूपानं भरलेलं आहे. हे समस्त ही वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा ओतला भाव, असं ज्याच्या प्रचितीला आहे भक्ता माझी राव आणि ज्ञानी या तोची. आणि तो भक्तामध्ये श्रेष्ठ आहे आणि ज्ञानी सुद्धा तोच आहे. बाकी सगळे आमच्या सकट अज्ञानी, ज्यांना देव सगळीकडे दिसत नाही. विठ्ठल जडीस्थली रीता ठाव नाही. हा, अजून ज्ञानदेवा पाठ हरी हा अन्न भरला घनदाट हरी दिशी, कळलं का?
वैकुंठ हरे
हरीची या दासा हरी भावे जैसा तैसा हरी एक.
दाही दिशा एक
आणि म्हणून सांगितलं कोणाही जीवाचा न घडो वर्मे सर्वेश्वर पूजनाचे.
मत्सर
कारण प्रत्येक व्यक्ती कमीत कमी आपल्याला जनावरात नाही दिसला देव तर चालेल, पण माणसात पहिला दिसला पाहिजे. हा, आणि माणसात दिसला तर मग सगळीकडे दिसेल. आणि जर ज्याला माणसात कळत नाही तर दगडाच्या मूर्तीमध्ये त्याला कसा कळेल भाऊ? म्हणून संतांनी तो शब्द वापरला, निर्जीव दगडाची काय करतो सेवा, अरे तो तुझं निदर्वा काय देईल. आणि त्या दगडामध्ये असलेली जी पवित्र असलेली वस्तू, ती वस्तू म्हणजे आत्मतत्व. आणि त्या आत्मतत्वाचा आणि तुझा घनिष्ठ संबंध आहे. त्या आत्मतत्वाला आपल्याला जाणणं आहे. आणि म्हणून कोणी ज्याला माळ घालायची ना ज्याच्याकडून, त्याला एवढं सांगायचं, फक्त विचारायचं भगवंत आहे आहे, मग त्याची मला अनुभूती आणून द्या. This is not discussing subject but our experience. ती आपली अनुभूती असली पाहिजे. परमार्थ बोलण्याचा विषयच नाही. हा, साचाची बोलाचे नव्हे शास्त्र, संसार जिनिते हे शस्त्र, आत्मा अवतरविते मंत्र अक्षरी ये. म्हणून सांगितलंय. पासबुक आहे तुमच्याकडं, तुमच्याकडं पासबुक आहे. पाच मिनिटात आपण कीर्तन आवरणार आहोत. तुमच्याकडं बँकेचा पासबुक आहे, ते पासबुक जे आहे ना त्याच्यामध्ये तुमचे पाचशे हजार पाच हजार शिल्लक दाखवते, दाखवते ना? खरी आहे का खोटी आहे शिल्लक? खरी आहे का खोटी आहे शिल्लक पासबुकामधली?
खरे
खरी आहे. हा, पण पासबुक फाडून जरी टाकलं तरी पैसे भेटायचे, काय करावं लागेल? बँकेत जावं लागतं. आता वेगळी प्रोसिजर आहे, तो भाग वेगळा. बँकेत जावं लागतं, विड्रॉल स्लिप भरावी लागते. त्या कॅशियरकडे ती स्लिप दिली का तो तिथून पैसे देतो, देतो ना? हा, तुका म्हणे किल्ल्या
संत हाती दिले
ज्ञानेश्वरी भागवत देव दाखवतो, पण देव संतांच्याकडे, बुवांच्याकडे नाही, संतांच्याकडे आहे. संता सवे बैसता, योग ज्ञानी पैसता, गुरुचरण उपासिता वैराग्यशी. मग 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 अपेक्षित जे आपुले तेही सांगतील पुशिले, जेने अंतकरण बोधले आणि मग संकल्प नाही. मग अंतकरण आपलं संकल्प विकल्प करत नाही. ज्या दिवशी तुम्हाला कळालं मी देह नाही तर मी अमर आत्मा आहे, हे अनुभवाने ज्या दिवशी कळलं त्या दिवशी परमार्थ झाला.
परमार्थ करायचाच नाही भाऊ, परमार्थ फक्त समजून घेणं आहे, समजून घेणं. कळलं का? फक्त एक समजूत बात करायची, मी देह नसून मी आत्मा आहे, या समजुतीवर जायचे आणि तेवढं कळालं परमार्थ झाला, काहीच करायची गरज नाही. ठाईच बैसुनी करा आवडी अनंत आळवावा, न लगती साया जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. आणि म्हणून या ठिकाणी थोडासा वेळ जास्त झाला. ज्या संतांचं कृपेनं आपण हे बोललो त्या संतांचं एक वेळा भजन करू. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर.
हा हार आहे, या हारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, पिवळे आहेत, लाल आहेत, सफेद आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. ही फुलं म्हणजे बसलेली तुम्ही मंडळी, उभे असलेली लोक.